काय काम सगळं करतंय. जी काय चार बैलाचं काम आहे ती चार बैलाचं काम हा दोन तासात करतोय. एका दिवसाचं काम दोन तासात करतोय हा.
बरोबर
त्याच्यामुळे मला त्याचं पटलंय आणि चांगलं आहे, मला ते योग्य वाटलं ही, त्यासाठी मी इतक्या लांब आलेलो आहे. आणि agrineer कंपनीचं बी नाव मी ऐकून आहे, त्याच्यामुळं agrineer कंपनीला बी मी भेट देऊ दिलेलीच आहे तुम्हाला आतापर्यंत, आणखीन इथून पुढे बी देणारच आहे.
बरोबर.
माझं असं म्हणणं आहे की बाबा प्रत्येक शेतकऱ्यांनी ही वस्तू खरेदी केलीच पाहिजे. का केली पाहिजे त्याचा अनुभव घ्या. जर घ्यायचा असेल अनुभव, जवळची जर कुणी असतील माझ्या जवळची तर माझ्या इथे येऊन अनुभव घ्या तुम्ही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrineer agro machinery सातारामध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मी शुभम जाधव आज आपल्या शेतकरी बांधवांची मुलाखत घेण्यासाठी आलो आहे. दोनशे किलोमीटरवरून आपले शेतकरी बांधव आले आहेत आणि आज त्यांचं काय मत या मशीनबद्दल, त्यांनी मशीन आपलं खरेदी केलेलं आहे, आज त्यांचं मत जाणून घेऊ या मशीनबद्दल काय. मला तुमचं पहिल्यांदा नाव सांगा.
मी भीमराव बाजीराव कोंडलकर, राहणार लव्हे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
बरोबर,
इथून आलोय. दोनशे किलोमीटर अंतर आहे माझं इथून.
दोनशे किलोमीटर. आज तुम्ही ॲग्रीनीरलाच कशी भेट दिली? तुम्हाला तिकडं दुसरीकडे मशीन भेटले नाहीत?
ती युट्यूबला तुमचं बघितलं आणि मी आवर्जून बघितल्यानंतर मला ते योग्य ती पॉईंट पटला.
हां,
आणि दुसरी गोष्ट असं आहे की मला एकदम साहित्य योग्य ती रेट त्याचं व्यवस्थित वाटलं, त्याचं काम आयटम चांगलं आहे, तर काम भरपूर आहे त्याचं काय, त्याच्यामुळं मला ते जरा पटल्यामुळं मी तिकडलं सगळं सोडून इकडं आलेलो आहे.
बरोबर.
आणि कंपनीचा रेट मला योग्यशीर वाटलं आणि काम चांगलं आहे. काय
तर शेतकरी मित्रांनो, एवढ्या लांबून आपले शेतकरी बांधव का येतात याचं पुन्हा एकदा मी तुम्हाला या शेतकरी बांधवांच्या तोंडून तुम्ही ऐकलं की आज दोनशे किलोमीटरहून आले आहेत, तीनशे किलोमीटरहून आले आहेत. बरेच सारे शेतकरी बांधव एवढ्या लांबून का येतात हा मी आज मुद्दाम त्यांना प्रश्न विचारला आहे की तुम्ही एवढ्या लांब का आला, तर या मागची ही कारणं आहेत ती त्यांनी स्पष्ट केली. शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनीरच्या पावडरला सबसिडी सुद्धा आहे, सोबत free light demo, free home delivery, सोबत पाच अटॅचमेंट आणि त्यांचा सबसिडीचा फॉर्म सुद्धा कंपनीने भरला का हे सुद्धा आपण जाणून घेऊया. कंपनीने तुमचा फॉर्म भरला का?
हा, भरला की फॉर्म भरला, सबसिडी वगैरे भेटली मला आणि दिली त्यांनी, आणि सबसिडीतच हे वस्तू मी खरेदी केलेली आहे.
बरोबर आहे, भेटली. बरोबर बरोबर
काय आणखीन बी माझं म्हणणं आहे किंवा आणखीन बी शेतकऱ्यांनी, जो शेतकरी गरजूवंत आहेत त्यांनी इथं येऊन आयटम खरेदी करणे किंवा पहिला ट्राय बघणे, ट्राय बघितल्यानंतर खरेदी करा तुम्ही.
बरोबर
काय गडबड बी करायची गरज नाही, कारण का कंपनीने असं बनवलंच आहे वस्तू की भरपूर आयटम आहेत ह्याच्यात आणि सगळं काम केलं जातंय.
बरोबर.
चार बैलाचं काम ही व्यक्ती करू शकते, त्याच्यामुळं आम्हाला ती बरं वाटलं. त्याच्यामुळे ती काम चांगलं असल्यामुळे मी ती तुमच्या कंपनीकडून ही खरेदी केलेली आहे.
आज आपल्या शेतामध्ये कुठकुठली पिकं घेता तुम्ही?
शेतामध्ये ऊस, केळी, बाग, बगीचा, इतर सगळं आंतर पीक ही घेऊ शकतो, सगळंच काम करता याच्यात.
बरोबर. त्यात हे आंतरमशागतचं सगळे कामं करते.
आंतरमशागतीचे काम केल्यामुळेच मला घ्यायचं आहे, कारण का तेच महत्वाचं आहे.
बरोबर
कारण का आता काय होतंय, मजूर तर एक तर भेटत नाहीत आणि एक मजूर एक तर भेटत नाही, तर दुसरी गोष्ट जर भेटली तर त्यांच्याकडून काही काम बी होत नाही काय, आणि रिकामा पैसा जातोय, काही सुद्धा काम होत नाही.
बरोबर.
मग ती पैसा जाण्यापेक्षा इकडंच पैसा खर्चाला चांगला आहे ना. आपली मशागत चांगली होती, आपल्या मनाला तसं काम होतंय. त्याच्यामुळं आपण हे डोक्यातनंच काढून टाकलं, मजूर हा विषयच डोक्यातनं काढून टाकायचा.
बरोबर.
हो.
तुम्हाला मशीन डिलिव्हरी दिली का कंपनीने?
हा दिली की डिलिव्हरी जागेवर घरपोच आहे, घरपोच आहे डिलिव्हरी.
घरपोच डिलिव्हरी दिली, माणूस वगैरे दिला?
हा माणूस दिलाय, सगळं झालंय, मेकॅनिक दिलाय, सगळं दिलंय त्यांनी, मला घरपोच चालू करून दिलेली मशीन.
बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतो Agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली महाराष्ट्रातील पहिली कंपनी आपल्या शेतकरी बांधवांसाठी कार्य करते. आज आपले शेतकरी बांधव आहेत ते आपले सर्व्हिस रिटायर आहेत, त्याआधी तुम्ही सर्व्हिसला कुठं होता ते पण आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
हा मी सर्व्हिस रिटायरमेंट ग्रुपचा आहे, चौदा नंबरचा, ती रिटायरमेंट आहे मी.
ओके. ओके.
पण आता मला जास्त अं, शेतीचा नाद लागल्यामुळं माझ्या डोक्यातनं ही शेतीचं खूळ काही निघत नाही, त्याच्यामुळे मी जास्त आनंदात आहे.
बरोबर.
ह्या ह्या आयटममध्ये तर मी जास्त उत्साह आहे शेतीला काम करण्यासाठी.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आपले रिटायर झाले सैनिक, आपले शेतकरी बांधव, जे आपले प्राथमिक शाळेत शिक्षक, बरेच सारे आपले जे लोक आहेत ते आपली लोक आपल्या मशीनला पसंती देऊन आपली खरेदी करण्यासाठी येतात. अजून सुद्धा मी आवाहन करतो की आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी हे मशीन आपलं खरेदी केलं पाहिजे आणि आपल्या शेतामध्ये काम करण्यासाठी बैलजोडीच्या सोबतीलाच हे सुद्धा मशीन आपल्यासोबत पाहिजे, कारण हे मशीन आपलं बैलजोडीची सगळी कामं करते आणि आपल्या शेतीसाठी हे उपयुक्त आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.